लक्षात ठेव, श्री स्वामी समर्थांचे सामर्थ्यशाली हात तुझ्या आयुष्यावर आहेत आणि जिथं स्वामी समर्थांचे हात असतात तिथं सगळं बदलून जातं. याचा अर्थ तू एकटा नाहीस, तुला कुणी विसरलेलं नाही, तू असुरक्षित नाहीस. स्वामी समर्थांचे मजबूत हात तुझं रक्षण करत आहेत. कधी तुला वाटतंय की मी कोसळतोय, मी संपलोय, पण लेकरा, अगदी त्या क्षणीही स्वामी शांतपणे काम करत असतात. ते नेहमी दिसतीलच असं नाही. कधी कधी ते मुळांसारखे असतात. जसं झाडाची मुळे जमिनीखाली वाढतात, कुणाला दिसत नाहीत, पण तीच तर झाडाला आधार देतात. तसंच स्वामी तुझ्या आयुष्यात खोलवर बदल घडवत असतात. म्हणून धीर सोडू नकोस. उशीर होतोय म्हणून असं समजू नकोस की स्वामी नाहीत. बंद दरवाजे पाहून असं समजू नकोस की स्वामींचे हात दूर झाले. तू अजूनही त्यांच्या हाताच्या तळव्यावर आहेस आणि त्यांनी तुला कधीच सोडलं नाही. स्वामींचे हातच उचलतात, स्वामींचे हातच हरवलेलं परत आणतात आणि योग्य वेळ आल्यावर, परिस्थिती तयार झाल्यावर स्वामी समर्थांनी जे ठरवलंय ते कुणी थांबवू शकत नाही. स्वतःला सांग, स्वामी समर्थांचे सामर्थ्यशाली हात माझ्या आयुष्यावर आहेत. कदाचित मला अजून दिसत नाही, पण मला ठाऊक आहे की स्वामी माझ्यासाठी काम करत आहेत. जेव्हा स्वामी समर्थांचे हात तुझ्यावर असतात, कृपा तुला शोधत येते, शांती तुला सोबत करते आणि कुठलं शस्त्र, कुठलं संकट तुला हरवू शकत नाही. विश्वास ठेव, स्वामी समर्थ अजूनही तुझी कथा लिहित आहेत. जर हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये लिही जय जय रघुवीर समर्थ आणि हा संदेश इतरांशी शेअर कर. स्वामी समर्थ तुझं भलं करतील.